नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाजपाचा हस्तक्षेप नाकारण्यासाठीच सीएम झाले नॉटरिचेबल. शिंदे गट एकवटला, भाजपला मोठा धक्का. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान महायुतीतील उमेदवार हे आपण सांगतील तसेच असले पाहिजे, याच भाजपच्या तीव्र भूमिकेमुळे शिंदे गटात प्रचंड नाराजी आहे. त्यातील काही उमेदवार बदलावे असे भाजपकडून शिंदे गटाला सांगितले जात होते. त्यामुळे मुख्यमंत्री हस्तक्षेप केल्यानंतर डायरेक्ट नॉटरिचेबल झाले आणि भाजपला थेट एक संदेश दिला की आम्हाला तुमचे म्हणणे मान्य नाही. यामुळे आता शिंदे गटसुद्धा भाजपला कोंडीत पकडणार. त्यातले मोठे कारण म्हणजे उस्मानाबादचे विद्यमान खासदार हे shivsena उद्धव ठाकरे गटाचे आहे. त्यामुळे महायुतीकडून हा मतदारसंघ आपल्यालाच मिळावा असे शिंदे गटाची मागणी होती. तर भाजपने थेट त्यांना नकार दिल्यामुळे जागा वाटपावरून आपल्याला डावलले जात आहे व भाजपला पक्ष त्यांचा वाढवायचा आहे, म्हणूनच आधी मुख्यमंत्रीपद देऊन आम्हाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला भाजपने केला असा शिंदे गटाच्या आमदारांनी आरोप केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ऐन निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपावरून आणि थेट भाजप हस्तक्षेप करायला लागली, त्यामुळे शिंदे नॉटरिचेबल होऊन नेमकी भाजपला कोणता संदेश दिला व शिंदे गटच भाजपला मोठा धक्का निवडणुकीच्या तोंडावर देतो की काय, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.